तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, पाऊस भरपूर आहे आणि बाहेर जायचा विचार आहे, थोडंसं काम आहे दुसरीकडे, त्यासाठी दादा आणि मी आम्ही दोघे पण बाहेर जातोय. पण त्यासोबतच बघतोय की पाऊस आता किती आहे. तर हा बघा, हा आपल्या समोरचा घर वगैरे डोंगर आहे, तिकडे बघा पाऊस किती पडतोय, कारण समोर धुका पण आहे. त्यासोबतच आपल्या बाजूचा शेत आहे, त्या शेतात पण पाणी भरलंय. तर एवढा पाऊस लागतोय आता आपल्याकडे कोकणामध्ये. तर या पावसाळ्यात आई करते घरी गरमागरम कुरकुरीत कांदे भजी. तर बघूया घरचे कांदे भजीची चव कशी लागते ती. तर आई कशी कांदे भजी करते ते आता आपण घरी बघायला जाऊ. करते आता कांदा कापायला घेतलेला आहे आई. फक्त कांद्याची करतेस ना का बाकी दुसरा कोणता करतेस?
हां, नाही, कांद्याची.
तर आता बघतो आई आता कांदा किसते इथे. आणि परत इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. किती किती कांदे घेतलेस?
तीन.
तीन. तीन कांद्यांचा टोपभर झाला आहे आता. बघूया आता भजी किती होत आहेत ते. तर म्हणजे पाऊस पण आता दोन तीन दिवस भरपूर पडतोय आणि त्यामध्ये आई करते गरमागरम भजी.
खूप मोठा घेते.
तर आता कांदा त्या बेसनमध्ये आता मिक्स करते आई. दुसरं काय टाकलंयस?
मीठ मसाला.
तर बघतो आई त्याला आता का त्या बेसनमध्ये का कांदा मसाला येतो चांगला मिक्स मिक्स करून घेते. चला तर मंडळी बघूया आज आई बनवते पावसाळ्यातील कुरकुरीत गरमागरम भजी. जरा आज भजी करण्याचा आणि खाण्याचा मूड आलाय.
म्हणजे आपण आता बघतोय आई आता भजी बनवते गरमागरम मस्त कांद्याची भजी. तर आता कधी खातोय असं वाटतंय, कारण सुगंध खूप छान येतोय. तर पावसातून आपण कोकणात असे करतो गावी पावसाळ्यातील गरमागरम कुरकुरीत कांदे भजी. तर बघतोय आई आता करते आणि बरेच असे करून झाले. तर आपण एक एक खायला घेऊया आता. तर बघूया आता केलेलं भजी कसं झालंय ते खाऊन बघूया आता. हम्म, हम्म. तर मंडळी स्वाद मस्त छान आहे. आणि आज किती दिवसांनी, भरपूर दिवसांनी केलं ना आपण, तर आज भरपूर दिवसांनी हे कांदे भजी केले. म्हणजे पाऊस पण खूप होता, त्या पावसातून आपण कांदे भजी केले. अजून किती दोन तीन होतील ना, शेवटचे दोन तीन होतील अजून, तर करून झाले. तर आपण बघतोय हे किती झाले, हे दहा बारा तरी झाले कांदे भजी. कमी केले होते कारण दुपारचा जेवणाचा टाईम झाला आहे आणि पाऊस पण जास्त होता, त्यासाठी आईने पटापट घरी केले गरमागरम कुरकुरीत भजी. तर मंडळी आताच आपण स्वादिष्ट भजीची चव घेऊन बाहेर आलो परत. तर बाहेर बघतोय परत पाऊस गेला. तर मगाशी पाऊस खूप होता आणि आत्ता तरी पण दहा पंधरा मिनटं झाले मगाशी आपण व्हिडिओ करून, तर भजी करतानाचे व्हिडिओ. तर मंडळी बघतोय आता पाऊस कमी झाला, कारण मगाशी खूप होता आणि हे दोन तीन दिवस पाऊस भरपूरच पडतोय कोकणामध्ये आपल्याकडे. तर आपल्या घरचे बा बाकीचे काही परिसर आहेत तिकडे पावसाचं प्रमाण भरपूर आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.